खडकपाडा पोलिसांनी नागरिकांना परत केले हरवलेले मोबाईल नागरिकांचे हरवलेले महागडे मोबाईल फोन खडकपाडा पोलिसांकडून संबंधितांना आज परत देण्यात आले कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या निर्देशानुसार खडकपाडा पोलीस ठाण्यात सहायक पोलीस आयुक्त कल्याणचे घेटे यांच्या हस्ते नागरिकांचे हरवलेले हे मोबाईल फोन परत करण्यात आले ज्यामध्ये एकूण पंचवीस मोबाईल फोन ज्यांची एकत्र किंमत सुमारे तीन लाख पासष्ट हजार रुपये इतकी आहे हरवलेला मोबाईल मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर दिलासा आणि आनंद दिसून येत होता या मोबाईल हस्तांतरण कार्यक्रमासोबतच ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांच्या संकल्पनेतून आयोजित सायबर जनजागृती उपक्रमही यावेळी राबवण्यात आला वाढत्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटना लक्षात घेता सायबर फ्रॉडपासून बचाव करण्यासाठी आवश्यक असणारी खबरदारी सुरक्षित इंटरनेट वापराचे नियम संशयास्पद लिंक आणि कॉल टाळण्याचे मार्ग याबाबत नागरिकांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले तसेच जर कोणी सायबर फ्रॉडचा बळी ठरले तर तात्काळ डाळ एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले या, या माध्यमातून तातडीने मदत मिळू शकते आणि नागरिकांचे आर्थिक नुकसान टाळता येते असे एस कल्याणजी घेटे यांनी स्पष्ट केले सर आज जे मोबाईल परत केलेले आहेत किती मोबाईल आहेत आणि कशा पद्धतीने आपली ही चांगली काम केली जाते खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथील मोबाईल तक्रारीच्या आमच्याकडे नोंद घेण्यात आलेल्या होत्या त्या तक्रारीच्या आम्ही सी आर पोर्टलच्या माध्यमातून आमच्या डी बीच्या अधिकारी आणि ते संबंधित का अंमलदार काम बघतात त्यांनी त्याच्यात अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या, त्या पंचवीस मोबाईल हस्तगत केलेले आहे आणि त्या आज सर्व आम्ही त्या तक्रारदारांना बोलून वरिष्ठ पोलीस निरीक्षक खडकपाडा श्री वाघमोडे आणि त्यांच्या टीमनी ही कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्वांना आम्ही आज ते मोबाईल परत केलेले आहे जवळपास पंचवीस मोबाईल आता आम्हाला ट्रेस झालेले आहे आणि तुम्ही फिर्यादींना परत केलेले आहे त्याबाबत सध्या आमचा तपास चालू आहे